महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथून मोठी बातमी येत आहे. भुसावळ ते वाशिम जाणाऱ्या एका खासगी बसचा अपघात झाला. यात्रा करून भुसावळ येथे उतरलेल्या वाशिम येथील भाविकांची ही खासगी बस होती. वाशिमच्या परतीच्या प्रवासासाठी ही बस निघाली होती. बाळापूर शहराजवळील भिकुंड नदीजवळ अचानक बस चालकाचा तोल गेल्याने बस भिकुंड नदीत पलटी झाली. या बसमध्ये एकूण 49 प्रवासी प्रवास करत होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात 5 ते 6 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. बाळापूर पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू असून प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचे कार्य सुरू आहे. या पुलावर कठडे नसल्यामुळे अपघात झाला असल्याचेही बोलले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी समीर खान, बाळापूर, अकोला.
काही लागलं कोणाला? कोणाला लागलं काही? काही लागलं कोणाला? काही लागलं काय?
देवाची दया आहे.
लागलं कोणाला? लागलं का कोणाला?
लागले लवकर लागेल थोडं दुरुस्त होईल.
काही झालं काय? काही
काही नाही झालं.
आमचं विठ्ठलराव गुलाबराव सरने.
हा, कुठून आपण कुठून आले होते?
आम्ही भागवताला गेलो होतो अयोध्येला.
हां हां
आणि तिथून तुळशी एक्सप्रेसनं सकाळी, काल सकाळी, काल दुपारी निघालो तिथून.
हां हां
आज तुळशी एक्सप्रेसनं भुसावळला उतरलो 3ला.
हां हां
आणि वाशिमवरून गाड्या आल्या एक्सप्रेस मुरुडेश्वर कंपनीच्या.
हां हां
आणि त्या गाडीनं आता वाशिमला चाललो होतो. तर आता हे बाळापूरला इथे पुलावर गाडी आमची, ते ड्रायव्हर काय त्याची चूक झाली, छोट्या पुलातून गाडी खाली पडली आणि सर्व लोक त्याच्यामध्ये दबले.
किती लोक होते यामध्ये?
त्याच्यामध्ये 50, हां, 50, 50, हां, 50 बस.
सर्व सुखरूप बाहेर निघाले? सर्व सुखरूप बाहेर निघाले?
हो, बाजूच्या लोकांनी काढले, काच फोडले आणि त्याच्यातून प्रत्येक बाहेर काढले. सुखरूप निघाले लोक, पण थोड्याफार जखमा झालेल्या आहेत.
ठीक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.